नमस्कार, आपण आहोत उदगीर तालुक्यातल्या देवर्जन या गावी. खरं तर या गावामध्ये मध्यम प्रकल्प आहे आणि मध्यम प्रकल्पाच्या बाजूनं एक देव नदी जी आहे ती छोटीशी नदी वाहते आणि त्या नदीनं कशा पद्धतीनं आपलं रौद्ररूप धारण केले त्याचं चित्र आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. प्रेक्षकांनो, खरं तर अतिशय विदारक परिस्थिती जी आहे ती संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, हे सोयाबीनची शेती आहे आणि ही शेती अक्षरशः पाण्यामध्ये गेलेली आहे. अतिशय विदारक जे चित्र आहे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत कशा पद्धतीनं हे पिकाचं नुकसान झालेलं आहे. खरं तर सकाळी ज्यावेळेस या ठिकाणी पाणी होतं ते पाणी जवळपास गळ्या इतकं पाणी होतं आणि आता जर बघितलं गेलं पाणी ओसरले, ओसरल्यानंतर ही कमरे इतकं पाणी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं. या ठिकाणी या गावचे शेतकरी आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी ही दुरावस्था जी आहे शेतकऱ्यांची ते पाहण्यासाठी आलेले आहेत. कशा पद्धतीनं शेतीचं नुकसान झालेलं आहे ते बघण्यासाठी या ठिकाणी आलेत. आपण आहोत देवर्जन येथील देव नदीच्या पात्राच्या बाजूच्या शेतीमध्ये. खरं तर देव नदी जी आहे आपण बघू शकतो, आपली नजर जाईल त्या ठिकाणी आहे. ते शेवटचं जे टोक दिसते त्या झाडाचं, त्याच्या पलीकडे देवनदी आहे. मात्र त्या नदीनं आपलं पात्र बदललं आहे आणि हे पाणी आता सध्या आपण बघू शकता या शेतीमध्ये कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे. आपल्यासोबत उदगीरचे सामाजिक कार्यकर्ते संजय कुमार आहेत, आपण त्यांनाही बोलणार आहोत. काय वाटते, तुम्ही देवर्जनमध्ये आलेला आहात, परिस्थिती तुमच्या डोळ्यानं पाहिली, काय शेतकऱ्यांना सांगाल?
मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलो आहोत. खरी जे ग्राउंडवर जाऊन परिस्थिती बघावी ह्या हेतून मी या ठिकाणी आहोत. पूर्णतः ही शेती पूर्ण बर्बाद झालेली आहे. शेतकऱ्यांना शेती करावी की आत्महत्या करावी प्रश्न कसा पडणार नाही. हे बघा, पूर्ण सोयाबीन पूर्णतः पाण्यात गेलं आहे. नदीचं पात्र सोडून नदी जवळपास 20 फूट लांब नदी पूर्ण शेती खाली आहे. बैलाचे गोटे वाहून जात जात आहेत, शेतात सोयाबीन सगळं जात आहे. सरकारला आमची विनंती आहे, तुम्ही अशा ठिकाणी बघणार का? तुमचे अधिकारी पंचनामे अशा ठिकाणी येऊन ग्राउंडवर करणार का? कोणता अधिकारी या ठिकाणी पंचनामे करणार? सरकार या ठिकाणी पंचनामे करणार का? खरी परिस्थिती शेतकऱ्याला तुम्हाला कधी कळणार? जेव्हा ग्राउंड लेवल आल्यानंतर खरी परिस्थिती सरकारला कळेल. म्हणून सरकारला आमची विनंती आहे, किमान तुम्ही हेक्टरी 1 लाख रुपये तरी मदत त्याला सरकारला द्यावी, तात्काळ मदत द्यावी शेतकऱ्यांना. शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाला आहे, त्यांचा उद्रेक होण्याअगोदर तुम्ही निर्णय घ्या सरकारने, ही आमची रास्त मागणी आहे. कारण शेतकरी जर एक बार बिघडले तर कुणाला ते ऐकत नसतात. मोठमोठे सरकार शेतकऱ्यांना उलटून पडलेत, तुमचं काय? म्हणून आता अशा परिस्थितीमध्ये सरकारची खरी माणुसकी, कारण सरकार मायबाप असतं, लोक ते सरकारला मायबाप म्हणतात. खरी परिस्थिती जाणून घेऊन सरकारने शेतकऱ्याला मदत करण्याची हीच वेळ आहे. शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्याची हीच वेळ आहे. तुम्ही 4-2 हजार देऊ नका, तुम्ही परिस्थिती बघा, हे परिस्थिती बघून खरी अवस्था बघून शेतकऱ्याला मदत करावी ही आमची मागणी आहे.
एकीकडे पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि शेतकरी सुद्धा आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती?
परिस्थिती अशी आहे की ह्या वर्षी 2025मध्ये कमीत कमी तिसऱ्या वेळेस एवढं पाणी बाहेर पडलेलं आहे. अतोनात नुकसान झालेलं आहे आमचं. कुठल्याही प्रकारचं कोणतं शासन येऊन त्याच्याकडे बघत नाही, करत नाही. कुठं 7-8 हजार रुपये दिले ना, आमचं काही भागत नाही, काही नाही. घातलेली सुद्धा त्याचा खर्च निघत नाही आमचा. हे बघा तुम्ही कुठल्या कुठे व्यवस्था आहे आमची, काय हाल झालेली आहे आमची. पूर्ण सोयाबीन पाण्याखाली निघून गेलेलं आहे. म्हणून सरकारला विनंती आहे की 7-8 हजार रुपये देऊन डोळे पुसण्यापेक्षा न दिलेलं परवडतंय. काही करा अथवा न द्या, नाहीतर येऊन जागेवर पंचनामा करून सर्व पाहणी करून बघा आणि तुमच्या डोळ्यानं बघून काय ठरवायचे तुम्ही ठरवा.
एकंदरीत जर चित्र बघायला गेलं तर खूपच भयानक परिस्थिती आहे. कमरे इतकं पाणी आहे. आपण बघू शकतो, मी या पाण्यामध्ये थांबलेलो आहे. आम्हाला काही या ठिकाणी येण्याचा शौक नाही आहे, पण परिस्थिती दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सरकारनं खरं तर डोळे उघडून या शेतकऱ्यांकडे बघितलं पाहिजे. भयान परिस्थिती जी आहे ती आम्ही तुम्हाला दाखवतोय. पाठीमागं बघा माझ्या, तुम्हाला वाटेल की या ठिकाणी कुठला तरी मध्यम प्रकल्प आहे की काय, पण तसं नाही आहे. हे शेती आहे. सरकारला मला दाखवायचं आहे की ही शेती आहे शेतकऱ्यांची. या ठिकाणी कुठली मोठी नदी नाही आहे, एक छोटासा ओढा आहे. मात्र त्या ओढ्यातून जे पाणी बाहेर पडतंय ते पूर्ण शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये येऊन अशा पद्धतीनं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पूर्ण सोयाबीन असेल, ऊस असेल, हे सगळं या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. आपल्यासोबत या गावचे जे नागरिक आहेत ते पण आहेत. तर ते काय सांगाल, तुमचंही शेत या ठिकाणी आहे, काय परिस्थिती आहे, आता शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
खरं तर हे देवर्जन मध्यम प्रकल्प झाल्यापासून गेल्या 28 वर्षामध्ये 12 वेळेस आमचं हे पीक अशा पद्धतीनं पाण्यात गेलेलं आहे. किमान एखादी वेळेस जर गेलं तर शेतकरी कसा तर उभारल. 12 वेळेस जर अशी भयावह परिस्थिती निर्माण झाली, आज आमचे सोयाबीन एकरी किमान 13-14 क्विंटल उत्पन्न देणाऱ्या आमच्या जमिनी, चांगल्या नदीकाठच्या जमिनी आहेत. ह्या जमिनीचं जर वास्तव पाहिलं तर जे उत्पन्न सरकारनं अतिशय तोटकं जाहीर केलेलं आहे. खरं तर असा ओला दुष्काळ आणि जाहीर करून माननीय देवेंद्रजींना एक विनंती आहे की देवेंद्रजी, आम्ही शेतकरी आहेत. खरं तर शेतकरी म्हणजे जगाचा पोशिंदा आहे. आम्ही जगाला पोसतो, पण आज आम्हीच जगायची अवस्था आमची राहिलेली नाही. 12 वेळेस जर आम्ही दुष्काळ 28 वर्षात सोसतो, खरं तर आमचं ह्या परिसरात जे देवनदी पात्राचा परिसर आहे त्या परिसराचा एक वेगळा झोन तयार करा. त्या परिसरातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करा. विशेष म्हणजे इथला पीक विमा हा 100% लागू करावा, जेणेकरून शेतकऱ्याला पुढे रब्बी हंगाम पेरता येईल, या परिसरात झालेली नुकसान भरपाईची दुरुस्ती करता येईल. जमिनी चाटून गेलेल्या आहेत. आता हे बघा, हे बघा, मी पाण्यातून पीक काढताय. हे बघा, ह्याचे दाणे जर सोललं तर आता हे दाणे हे का हिरवे वापल्यात, ह्याच्यात मोडक्या फुटल्यात.
अतिशय म्हणजे आपण बघू शकतो या ठिकाणी
आता आम्ही राशी करू शकत नाही. मग ह्या देव नदीचं पात्र सुद्धा रुंदावण्याची गरज आहे. आता पात्र कसं आहे, वरून फ्लो 3-3 वर्ष कमी असतो, त्या काळात देवनदी भरून आली, झाडं झाले. तर खरं तर इथलं सरळीकरण होणं गरजेचं आहे, इथल्या शेतकऱ्याला भरीव मदत देणं गरजेचं आहे. आणि इथं 50,000 हेक्टरी मदत देऊन 100% पीक विमा लागू करावं एवढी आमची विनंती आहे. आणि खरंच तर देवेंद्रजी तुम्ही पुन्हा काही न द्या, पण आजची परिस्थिती काय लाईव्ह आम्ही दाखवतोय का, हे मधून दाणे काढलेला आहे काय, तर खरंच शेतकऱ्याला तुम्ही मायबाप म्हणून तारण्याची एक माझी विनंती आहे. मी सुद्धा आपलाच कार्यकर्ता आहे. माझी अशी विनंती आहे की एक कार्यकर्ताच नाही तर शेतकरी म्हणून मी तुम्हाला आग्रहाची मागणी करताय. 28 वर्षामध्ये 12 वेळेस आमचे पिकं गेल्यात. हे नदीचं रौद्र रूप बघा. आज किमान नदी पात्रापासून 900 फूट अंतरावर ही नदी एक साईडला आहे, तितकंच पलाड आहे. हे पिकामधून किंवा या झाडीमधून पलाडलं वास्तव्य दिसत नाही आणि आता इथून पलाड जाणंही शक्य नाही, नाहीतर तेही दाखवलं असतो. आणि आमच्याकडं तशी दाखवण्याची ड्रोनची वगैरे कसली सुविधा नाही. कृपया ही अतिशय भयावह परिस्थिती आहे. तर आम्हालाच नाही तर आमच्या इथल्या शेतकऱ्याला जगण्याचं चांगलं सोर्स करून द्यावं.
अजून काही शेतकरी आहेत आपल्यासोबत, आपण त्यांनाही बोलणार आहोत. एकंदरीत काय परिस्थिती आहे?
परिस्थिती काय खूप बिकट आहे. शेतकरी म्हणून काही राहिलेलं नाही.
संजू इकडे.
आम्हाला कसलं काही हे नाही. पुराचा एवढा एवढा झाला की आता परत कधी भेटलं नाही एवढं पाणी. आणि आता शेतामध्ये तर काही नाही. शेतात आता हे सोयाबीन भेटलो तर सोयाबीन नाही, पाणी अतोनात. त्याच्यामुळं आम्हाला नुकसान तर झालेलं आहेच. तुटपुंजी मदत करण्यापेक्षा तुम्ही चांगली भरघोस मदत द्यावी, शेतकऱ्याला जगवावं. शेतकरी हा सगळ्याला जगवतो, तर शेतकऱ्याला तुम्ही जगवण्याचा खूप प्रयत्न करावा, ह्याचीच आमची विनंती आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबाला आमची एवढीच विनंती आहे, पालकमंत्री साहेबांना आहे, आमच्या आमदार साहेबांना आहे, बनसोडे साहेबांना बी आहे, त्यांनी यावं, बघावं आणि जे कोणी असतील त्यांनी बघून मग ठरवावं की किती नुकसान झाले, का झाले. उगा हवेत बसून गोळ्या मारल्यात काम होणार नाही. त्याच्यामुळे येऊन बघून आम्हाला मदत तरी द्यावी व तुटपुंजी मदत हे 8,500 करू, हे करू, हे करण्यात काही मतलब नाही. तुम्ही येऊन बघा, इथं 8,500 रुपये म्हणजे 8,500 रुपये ते घातलं किती हे माहीत नाही आम्हाला, तर काढायला 8.5 म्हणजे 8.5 देऊन करणार आहे काय? त्यासाठी एक 50,000 हेक्टरीची तर मदत आमची अपेक्षा आहे. आणि नदीपात्राचं एवढंही नुकसान आहे. साहेबांना विनंती आहे की त्यांनी येऊन पाहणी करून जावं.
तुम्ही एक आमच्या तालुक्याचे आमदार म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून लोक विकास कामं तुम्ही एवढे खूप करतात. तुम्ही आज उदगीरचं नाव लौकिक केलेलं आहे. उदगीरमध्ये तुमचं एवढं नाव लौकिकता झालेलं आहे, तरी येऊन तुम्ही देवर्जनमधील शेतकऱ्याची अवस्था बघा, त्यानंतर तुम्ही सांगा, ही आमची विनंती आहे.
तर अजून या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याही बोलणार आहोत. काका, मला सांगा, एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर खूपच भयानक आहे, कारण नदीचं पात्र जे आहे ते एका ठिकाणी आहे आणि आपण पाणी जे बघतोय ते त्या नदीपात्रापासून कितीतरी लांब आहे.
नदीपासून 600 मीटरवरी आहे अंतर आहे. पलीकडे 600 आणि अलीकडे 600. दुसरी वेळ पाणी आलेलं आहे. काहीच नाही, घाटलं सुद्धा निघणार नाही आमचं काहीच. शासनाचे 7.5, 7-8 हजार काहीच होणार नाही. कमीत कमी आम्हाला हेक्टरी 50,000 मदत करावी. आम्ही जाणार, आमचे लेकरवा शिक्षण, आमचं कर्ज काढलेलं आहे, सोसायटीचा हप्ता कसा फेडावं, ते आता आम्हाला कोडं पडले. एक वेळ गेलं समाधान ठीक आहे, आता दुसरी वेळ पाणी आलेलं आहे. काय खावं काय घाला आमचा आम्हाला प्रश्न पडला आहे. लेकरवा कसं जगवावं, कसं परपंच करावा, कसा जनावराला काय घालावं, आम्ही काय खावं, लेकराची फीस शाळेत कसं भरावं, मग बाहेर कुठं संकट आहे आम्हाला.
तर एकंदरीत आपण हे जे चित्र आहे ते बघू शकतो. खूप मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. नजर जाईपर्यंत हे पाणी साचलेलं आहे. नदी त्याच्या पलीकडं आहे, मात्र हे पूर्ण शेती आहे. आपण बघू शकता, एखादं मध्यम प्रकल्प आहे की काय अशी अवस्था या ठिकाणच्या शेतीची झालेली आहे. सरकारला एकच विनंती आहे की ग्राउंड लेवलला जाऊन शेतकऱ्यांची परिस्थिती पाहावी आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करावी. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, देवर्जन, उदगीर.